नमस्कार, शुभ दिवस. जर तुम्हाला उच्च रक्तदाबाचा त्रास असेल तर काय करायचं बघा, काय केलं पाहिजे? नियमितपणे व्यायाम करायला हवा. जेवणामध्ये, आपल्या आहारामध्ये मिठाचे प्रमाण कमी असायला हवं. फळे आणि हिरव्या भाज्या ह्या भरपूर घ्या, भरपूर प्रमाणात खा, काय हरकत नाही. सकाळी उपाशी पोटी 2-3 लसणाच्या पाकळ्या कच्च्या चावून खायच्या, हे देखील उच्च रक्तदाब करायला, कमी करायला चांगलं साधन आहे. तर मी आता सांगितल्याप्रमाणे नियमित व्यायाम केला पाहिजे, आहारामध्ये मिठाचे प्रमाण कमी केले पाहिजे. ऐकलं का? फळे, हिरव्या पालेभाज्या भरपूर प्रमाणात सेवन करायला पाहिजे आणि 2-4 पाकळ्या कच्च्या हिरव्या सकाळी उपाशी पोटी खाल्ल्या पाहिजे. मित्रांनो, मला एक आवर्जून सांगायचं वाटतंय की आपण मानसिक ताण तणावापासून दूर राहिले पाहिजे, कारण याने देखील तुमचा ब्लड प्रेशर वाढू शकतो. तसेच पुरेशी झोप झालीच पाहिजे. एवढंच काय, तर तुमचं वजन आटोक्यात ठेवा, वजन आटोक्यात ठेवा. कमी चरबी असलेला आहार घ्या, कमी चरबीयुक्त असा आहार घ्या. जंक फूड पदार्थ आणि फास्ट फूड यांच्यापासून दूर राहा. मी नेहमी सांगतोय आणि आजही सांगतो. तसेच साखरयुक्त जी थंड पेय असतात ते कृपया पिऊ नका. वजन आटोक्यात ठेवा. मी का सांगतोय? कारण तुमच्या रक्तवाहिन्यामध्ये चरबी जमा होते आणि साहजिकच रक्तवाहिनी त्या अरुंद होतात आणि ब्लड प्रेशर वाढतो. काय होतं? रक्तातील रक्तवाहिन्यामध्ये चरबी ही जमा होते, त्यामुळे रक्तवाहिनी अरुंद होऊन रक्ताचा प्रवास जोराने होतो आणि म्हणूनच ब्लड प्रेशर वाढतो. म्हणून वजन नियंत्रित ठेवले पाहिजे. उंचीच्या मानाने वजन ठेवा.
समजा समजा तुमचे वजन 5 फूट 3 इंच असेल तर 58 ते 65च्या दरम्यान, 58 किलो ते 65 किलो हे प्रमाण योग्य आहे. कमरेचा घेर 80 असावा, 80 सेंटीमीटर आणि पुरुषामध्ये 90 सेंटीमीटर. हे ध्यानात घ्या, उंचीच्या प्रमाणात वजन ठेवा. तर ब्लड प्रेशर वाढू नये म्हणून आपण कुठली काळजी घेतली पाहिजे हे पाहत असताना मी तुम्हाला आवर्जून सांगितलेलं आहे, हे कच्च्या लसणाच्या 4 पाकळ्या उपाशी पोटी रोज का चला. हे का सांगितलं माहिती आहे का? तर लसणामध्ये मॅग्नीज, व्हिटॅमिन B6, vitamin C आणि सेलियम हे पोषक तत्व असतात, जेणेकरून तुमचा ब्लड प्रेशर हा कंट्रोल करण्यास मदत करतो. म्हणून लसूण हा अत्यंत उपयुक्त असा घटक आहे. एक लक्षात ठेवा, काही करा परंतु मिठाचे प्रमाण आहारामध्ये कमी घ्या. आता तुम्हाला मी काय सांगितलेलं आहे, लसूण सांगितलंच आहे, पण हे करत असताना तुम्हाला मी आता काय बोललेलं आहे, जंक फूडचा आहारामध्ये समावेश नको, शक्यतो टाळा. त्यामुळे जंक फूड कोठले काय कसं होतंय मग ह्या जंक फूडमध्ये कॅलरीजचे प्रमाण जास्त असतं, प्रक्रिया केलेले पदार्थ असतात. उदाहरण द्यायचं झालं, जंक फूड पदार्थाचं उदाहरण द्यायचं झालं तर burger, fries, noodles, chips, cold drinks असे कितीतरी तुम्हाला उदाहरण देऊ शकतो मी. म्हणून शक्यतो जंक फूड पदार्थ शक्यतो टाळा. मी सांगितलं तुम्हाला आधीच, उच्च रक्तदाब करण्यासाठी फास्ट फूड देखील वापर करू नका, याच्यापासून दूर राहा. का तर फास्ट फूड मध्ये कुठले पदार्थ येतात? Burger, pizza, French fries, noodles. तरी आपण ह्याची काळजी घेणे आहे की फास्ट फूड सुद्धा घेऊ नका.
प्रक्रिया केलेले पदार्थ खाल्ले नाही पाहिजे जर रक्तात उच्च रक्तदाब नॉर्मल जर ठेवायचा असेल तर. आता तुम्हाला मी हे सांगितलेलं आहे, लसूण सुद्धा खाऊ नका. का? शक्यतो लसणामध्ये ते पोषक घटक असतात, ते म्हणजे व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट, तसेच खनिजे पोटॅशियम, कॅल्शियम, फॉलेट अशा प्रकारचे खनिजे असतात. तेव्हा हे पदार्थ आपण लक्षात ठेवले पाहिजेत. मित्रांनो, नारळाचे पाणी आवश्यक पिले पाहिजेत, कारण ह्याच्यामध्ये potassium, calcium, magnesium, sodium, sorry selenium हे खनिजे असतात. त्यामुळे नारळाचे पाणी शरीराला अत्यंत आवश्यक आहे आणि पोषक आहे. ते पिण्यासाठी एकदम फायदेशीर आहे. तर शक्यतो फास्ट फूड, जंक फूड, प्रक्रिया केलेले पदार्थ टाळा, जेणेकरून तुमचा उच्च रक्तदाब नॉर्मल होण्यास मदत होईल. तेव्हा हे लक्षात घेतले पाहिजे आपण. आणि चरबी देखील कमी आहार युक्त घ्या, चरबी कमी आहार असलेला आहार घ्या. मी का सांगितलंय, काय होतंय, रक्तवाहिन्यामध्ये, धमन्यामध्ये चरबी जमा होते आणि रक्तवाहिनी अरुंद होत जाते आणि साहजिकच रक्तप्रवाह वाढतो. त्याच्यामुळे रक्त अरुंद होऊन कठीण होऊन ब्लड प्रेशर तुमचं वाढू शकतो. तेव्हा ही काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. जर ब्लड प्रेशर तुमचा हाय असेल तर ही काळजी घेतलीच पाहिजे. तेव्हा तुम्हाला मी आता घरगुती एक उपाय सांगणार आहे, ते देखील उपाय तुम्ही करून पहा. काय करायचं मित्र, नारळाचं पाणी घ्यायचं, नारळाच्या पाण्यामध्ये लिंबाचा रस, लिंबूचा रस मिसळायचा आणि हे मिश्रण एकत्रितपणे घ्यायचं. परत एकदा आहे का, नारळाचं पाणी आणि लिंबूचा रस एकत्रित करायचा आणि तो प्यायचा.
काही दिवसातच तुमचा उच्च रक्तदाब कमी होण्यास झाल्याशिवाय राहणार नाही. प्रयत्न तर करून पहा, तुम्ही प्रयत्न करा. हा उपाय तुम्ही जरूर करा आणि काय खाऊ नये आणि काय खावे याबद्दल तर मी तुम्हाला माहिती सांगितलीच आहे. तेव्हा लक्षात ठेवा, उच्च रक्तदाब, हाय ब्लड प्रेशर नॉर्मल ठेवायचं असेल ना तर हे काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. जर तुमचा रक्तदाब वाढला, प्रमाणापेक्षा जास्त वाढला, प्रमाणापेक्षा जास्त वाढला तर तुम्हाला ब्रेन स्ट्रोक, हार्ट अटॅक, अर्धांगवायू अर्थात पॅरालिसिस, तसेच इतर आजारही होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे ही काळजी आपण घेतली पाहिजे. म्हणून आपण शक्यतो सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत आपल्या मनामध्ये निरनिराळे विचार असतात. आपण जर एकटं असलो तरी एकटं कधी नसतं. आपल्या डोक्यात चांगले किंवा वाईट विचार असतात, म्हणजे आपल्या जोडीला विचार असतो, मग तो पॉझिटिव्ह असो किंवा निगेटिव्ह असो. आणि म्हणूनच मी नेहमी सांगतो तुम्हाला, prevention is the better than cure. म्हणजे रोगावर उपचार करण्यापेक्षा हा आजारच होऊ द्यायचा नाही, हे लक्षात घ्या. तेव्हा काळजी घ्या. ज्या ज्या व्यक्तींना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे अशा लोकांना, अशा रुग्णांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. आणि हा उपाय तुम्ही देखील करून बघा. डॉक्टर मित्रांनी दिलेल्या गोळ्या ज्याप्रमाणे डोस दिला आहे त्याप्रमाणे डोस घ्या, गोळ्या घ्या, सांगितल्याप्रमाणे औषध घेतल्यानंतर त्या जोडीला हा घरगुती उपाय करायला काहीही हरकत नाही. तेव्हा हा उपाय तुम्ही चालू करायला हरकत नाही. आणि बघा, तुमचा बीपी तपासून नंतर एक महिन्याने की तुमचा बीपी नॉर्मल झाल्याशिवाय राहणार नाही. तुमचा बीपी नॉर्मल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या घरगुती उपायांनी तुमचा बीपी नॉर्मल झाला की नाही हे तुम्हाला बीपी तपासल्यानंतर, ब्लड प्रेशर तपासल्यानंतर नक्कीच समजणार आहे. जर समजा तुमचा बीपी नॉर्मल झाला, हाय होता तो नॉर्मल झाला, तर दररोज सकाळ संध्याकाळ असणारी गोळी तुम्हाला <clears throat> doctor मित्र एक खायला सांगतील किंवा डोस कमी करतील. याचे कारण काय? आता जे सांगितले आहे ते काटेकोरपणे लक्षात ठेवायचे, पाळायचे. मीठ अत्यंत घातक आहे, अर्थात सोडियमचे प्रमाण कमी ठेवा. आहारातून सोडियमचे प्रमाण वाढले नाही पाहिजे, याची दक्षता घ्या. चवीपुरतंच मीठ खायचं, चवीपुरतंच, अत्यंत वरून जेवणाच्या वरून तर अजिबात घ्यायचे नाही. खारट पदार्थ बिलकुल खायचे नाही. तेव्हा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करून कमेंट्स करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करा. तसेच आपण जर नवीन असाल आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. तेव्हा मी इथंच थांबतो. काळजी करू नका, पण काळजी घ्या. काळजी करू नका, पण काळजी घ्या. घाबरायचं काहीही कारण नाही. आलं लक्षात? तेव्हा मी पूर्ण विराम घेतो आणि इथंच थांबतो. तर पुढील भागात मी आपणास एक नवीन विषय घेऊन येतो आणि तो विषय म्हणजे पाठदुखी. पाठदुखी का दुखते, पाठदुखीचे कारण काय, हा विषय घेऊन आपल्यासमोर येणार आहे. तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. तर मी आता सांगितलेलं आहे, उच्च रक्तदाब असल्यास कोणती काळजी घ्यावी, घरगुती उपाय काय, तेव्हा संपूर्णपणे व्हिडिओ पहा आणि शेअर करा, लाईक करा, कमेंट्स जरूर करा. धन्यवाद.